माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पुण्यातील खराडी भागात एका अज्ञात तरुणीचा खून करून तिच्या मृतदेहाचे तुकडे करून नदीत फेकल्याची धक्कादायक घटना समोर आली असून खराडी येथील नदीपात्रामध्ये या तरुणीचे धड पोलिसांना आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. खून झालेल्या या तरुणीचं वय अंदाजे 18 ते 30 वर्षे इतके आहे. चंदननगर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी अज्ञात आरोपीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार खराडी परिसरात जैनी लाईन कन्स्ट्रक्शनद्वारे काम सुरू आहे. या परिसराच्या जवळच असलेल्या नदीपात्रामध्ये एका तरुणीचे हातपाय आणि डोके नसलेल्या अवस्थेत धड आल्याची माहिती समोर आली. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली. त्यानंतर आता हा सर्व प्रकार उघडकीस आला असून मृत तरुणीची ओळख अद्याप पटली नाही. या तरुणीचे वय अंदाजे 18 ते 30 इतके आहे. पोलिसांना या घटनेबाबत वर्तवलेल्या प्राथमिक अंदाजानुसार अज्ञात इसमाने तरुणीला ठार मारून याबाबत पुरावा नष्ट केल्याच्या उद्देशाने मृतदेहाच्या धडापासून शरीर, दोन्ही हात खांद्यांपासून तर दोन्ही पाय खुब्यापासून धारदार शस्त्राच्या सहाय्याने कापून टाकले आहे. त्यानंतर हे धड मुळापुटा नदीपात्रात फेकून दिले. या प्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात चंदननगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे व या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.